कल्याण सहजानंद चौक होर्डिंग दुर्घटनेनंतर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी घटनास्थळी पाहणी केली आहे यावेळी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी होर्डिंगवर कारवाईचे आदेश असताना केडीएमसी काय मृत्यूची वाढ बघतीय का असा सवाल उपस्थित केला आहे नियमानुसार नसलेल्या होर्डिंगवर कारवाई झालीच पाहिजे आठवडाभरात होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे पोलीस या प्रकरणी गुन्हा दाखल करत आहेत पण जर जबाबदार अधिकाऱ्यावर अठ्ठेचाळीस तासात कारवाई सुरू झाली नाही तर कल्याण महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं भाजप नेते किरीट सोमय्या यांनी यावेळी सांगितलं मृत्यूनंतर मुंबई महापालिकेला जाग आली आता हो त्यांनी आदेश काढले चाळीस बाय चाळीस फूट पेक्षा कोणतंही त्यांची क्षमता एकशे त्या अठ्ठावन किलोमीटर वायुगतीची आखली पाहिजे त्यानंतर जर कल्याण डोंबिवली महापालिकेला ठाणे महापालिकेला पनवेल महापालिकेला विराभायंदरला यांना तिथल्या होल्डिंग पडून तिथले नागरिकांच्या मृत्यूची ते वाट पाहणार आहे मी आज महापालिका आयुक्तांशी बोललो ताबडतोब चोवीस तासात सगळ्या होल्डिंग धारकांना नोटीसीस केल्या पाहिजे जो होर्डिंग चालीस बाय चा पेक्षा है सुप्रीम कोर्टा ने रेलवे आदेश दिला दिलार्डिंग संबंधी ताबड़ोब डिमोल्यूशन की ऑर्डर निभाजे प्रत्येक होर्डिंग प्रतिरोध की क्षमता एकशे अठावन किलोमीटर ये बीजेपी मनता है स्वतः कल्याण डोंबिवली मध्य रोज मॉनिटरिंग करना है आठवड़भर होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट आणि चाळीस बाय चाळीस पेक्षा मोठ्या होल्डिंग ट्रिपोलुशन त्याकडे काय होत मी पोलीस अधिकारी महापालिका अधिकाऱ्यांची पण चर्चा केली आहे स्थानिक भारतीय जनता पक्षाचे नेते वरुण पाटील अन्य लोकांची पण पोलीस या होल्डिंगच्या दुर्घटना संबंधी एफ आय आर घेत आहे त्यांचा प्रोसेस सुरू झालाय महापालिका स्वतः तक्रार करीत आहेत मुद्दा महापालिके होल्डिंग होर्डिंग ला कंपनी जर महित हो कि बेकायदेर होता व कार्रवाई होना मुख्यमंत्री ने आदेश कल्याण महापालिका डोंबिवली महापालिका आयुक्त बोलो है अठेचर नोटिसेस निगुन कारवाई सुरू नहीं कल्याण महापालिका डोंबिवली महापालिका आयुक्तांवर पण कारवाई करण्याची मागणी करणार